शेतजमिनीवर ताबा घेऊन दोन्ही मुलांनी आई-वडिलांना केले बेघर. 8 ते 9 महिन्यांपासून आई-वडिलांची घरासाठी फरफट होत आहे. न्याय मिळावा या मागणीसाठी बाळासाहेब काळे व शांताबाई काळे यांचे MIDC police स्टेशनसमोर उपोषण सुरू. दोन्ही मुले व त्याचे मित्र यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी मातापित्यांचे आमरण उपोषण सुरू केले आहे. देहरे येथील बाळासाहेब काळे व पत्नी शांताबाई काळे यांचे MIDC police स्टेशनसमोर आमरण उपोषण सुरू आहे. 1990 साली विकत घेतलेली शेतजमीन व घरावर मुलगा प्रवीण बाळासाहेब काळे व प्रमोद बाळासाहेब काळे यांनी ताबा घेतला. तसेच माझे दोन्ही मुले व त्यांचे मित्र जीवन लांडगे व संजू पठारे यांच्या त्रासाला कंटाळून व जीवे मारण्याच्या धमक्याला कंटाळून न्याय मिळावा व आमच्या शेतजमीन व घराचा ताबा मिळावा या मागणीसाठी देहरे येथील बाळासाहेब सदाशिव काळे व शांताबाई बाळासाहेब काळे यांनी MIDC police स्टेशनसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
जोरात बोला थोडं.
शांताबाई बाळासाहेब काळे.
आज तुम्ही उपोषणाला बसले, काय तुमची मागणी आहे?
आम्हाला घराच्या बाहेर काढून दिलेले आहे. ते म्हणते राहायचंच नाही इथं. नातेवाईकाच तिथं गेलं तर ते म्हणतात का त्यांना बी धमकी देऊन राहू नका म्हणते, राहू नका देऊ.
तर आज तुम्ही पोलीस स्टेशनला उपोषणाला बसले, तर आता तुमची मागणी काय आहे?
मग आम्हाला काहीतरी पाहिजे ना त्याच्यात.
साहेब सदाशिव काळे, राहणार देहरे. आमचे मला 9 महिने झालेत घरातून हाकून दिलेलं आहे मुलांनी आणि त्यांच्या मित्रांनी. प्रमोद बाळासाहेब काळे, प्रवीण बाळासाहेब काळे, त्यांच्यावर दोन मित्र जीवन लांडगे आणि संजू पटरे हे आम्हाला घरातून बाहेर हाकून दिलेलं आहे. आम्हाला माझी शेती आहे, मी विकत घेतलेली शेती आहे 90 साली, ती माझ्या ताब्यात द्यावं, घर माझ्या ताब्यात. त्यांनी समजा झाकून दिलं आहे. ट्रक एक दुधाचा तो बी त्यांनीच घेतला, इनोव्हा आहे तो बी त्यांनीच घेतलाय. आम्हाला अंगाच्या कपड्यावर घराच्या बाहेर हाकून दिलेला आहे. मुलावर आणि त्यांच्या मित्रावर तक्रार दाखल केलेली आहे. मला त्याच्यात न्याय मिळाला पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.